नमस्कार, जय ज्योती, जय सावित्री. सावित्री न्यूज इंडिया चॅनलमध्ये आपले स्वागत. सावित्री शक्तिपीठ नवरात्र उत्सवानिमित्त उत्सव नवरात्रीचा जागर महानायकांचा हा उपक्रम राबवित आहे. या उपक्रमामध्ये मी ज्योती घावडे बहिणाबाई चौधरी यांच्या जीवन परिचय व माहिती करून देत आहे. बहिणाबाई चौधरी ह्या ग्रामीण जीवनातील अचूक चित्रण करणाऱ्या कवयित्री. त्यांचा जन्म 24 ऑगस्ट 1880 जळगाव जिल्ह्यातील असोदे या गावी. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई आणि वडील उखाजी महाजन. वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह जळगावमधील नथुजी चौधरी यांच्याशी झाला. त्यांना 3 अपत्ये होती, ओंकार, सोपानदेव आणि काशी. वयाच्या 30व्या वर्षी त्यांना वैधत्व आलं, तरी त्या खचले नाही. शेती व घर यांचा रगाडा त्यांनी स्वाभाविकपणे पेलला. त्यांना लिहिता वाचता येत नव्हते. त्या घरकाम, शेतकाम, दळणकाम करता करता ओव्या म्हणत. प्रत्येक वस्तूत त्या काव्यरूप मांडत. त्यांच्या मुखातून अलगद काव्य निघत. अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पीठ, तस तस माझं गाणं पोटातून येतो ओठी. अशी सुंदर काव्यरचना त्यांची. त्यांची प्रसिद्ध कविता आहे, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. निसर्ग आणि माणूस हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय. माणूस या कवितेमध्ये त्या म्हणतात, माणूस माणूस मतलबी रे मानसा, माणूस माणूस मतलबी रे मानसा, तुले फार हाव तुझी हाका केलं आशा. अशा विषयावर आधारित साध्या सोप्या ग्रामीण जीवनाचे निसर्ग, शेती, घरकाम, स्त्रीचे भावविश्व अशा विषयावर त्यांनी खानदेशी बोलीभाषेत सुंदर अशी काव्यरचना केल्या. त्यांना लिहिता वाचता येत नव्हते, त्यामुळे काही कविता हा काळाच्या ओघामध्ये नष्ट झाल्या. काही कविता त्यांचा मुलगा सोपानदेव चौधरी आणि त्यांचे मावस भाऊ यांनी काही प्रसंगी लिहून ठेवल्या. बहिणाबाईंच्या वयाच्या 71व्या वर्षी जळगावात 3 डिसेंबर 1951 रोजी मृत्यू झाला. त्यांच्या कविता त्यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्धीस आल्या. जेव्हा त्यांच्या मुलाने सोपानदेव चौधरी यांनी त्या कविताची वही आचार्य अत्रे यांना दाखवली आणि आचार्य अत्र्यांनी म्हटले, हे तर बावनकशी सोनं आहे, हे तर जगाला दाखवलंच पाहिजे. तेव्हा आचार्य अत्रे यांनी बहिणाबाईंच्या कविता हे पुस्तक प्रसिद्ध केलं. बहिणाबाई ह्या कष्टाळू होत्या. त्यांचा स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास होता. दैववादापेक्षा प्रयत्नवाद श्रेष्ठ आहे अशी त्यांची धारणा होती. त्या रडत बसल्या नाही की कोणाला दोष देत बसल्या नाही. उलट धीराने जीवनाला सामोरे गेल्या. शिक्षण नसतानाही त्यांच्या काव्यातून मराठी साहित्यात एक आगळावेगळा ठसा उमटविला. ग्रामीण जीवनातील अनुभव साहित्यात मांडून लोकांपर्यंत पोहोचविले. अशा या महानायिकेला माझे शतशः नमन. जय ज्योती, जय सावित्री.